ज्याच्या आंब्याला जास्तीत जास्त कैऱ्या सेट होतात त्याचाच आंबा लवकर येतो पावसाळ्याच्या आधी आणि त्यालाच पैसे मिळतात. आज मी अशा काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे की ज्या तुम्ही केल्यानंतर कान तुमचा जो आंबा आहे त्याला मोहर लवकर येणार आहे. आता असे जेव्हा पानं जुने होतात, त्याला नवीन पालवी नसते, त्यावेळेस तुम्हाला याच्यावरती आठ दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या घ्यायच्या आहेत. अतिशय सोप्या फवारण्या आहेत, अतिशय स्वस्तातल्या फवारण्या आहेत आणि सगळ्या दुकानांमध्ये मिळणारे ते प्रोडक्ट आहेत. मग कोणते प्रोडक्ट आहेत? झिरो बावन्न चौतीस, ज्याच्यामध्ये फॉस्फरस आहे आणि पोटॅश आहे. एका लिटर पाण्याला पाच ग्रॅम घ्यायचं आणि त्याची फवारणी तुम्हाला करायची आहे. झिरो बावन्न चौतीस दिल्यानंतर काय होईल, जे डोळे आहेत ते डोळे लवकर फुटतील, त्याच्यातनं मोहर बाहेर येईल, कारण त्याच्यातनं तुम्ही फॉस्फरस आणि पोटॅश देत आहेत. आणि त्यानंतर लगेच आठ दिवसांनी तुम्हाला तेरा झिरो पंचेचाळीस, ज्याला पोटॅशियम नायट्रेट म्हणलं जातं, तेरा झिरो पंचेचाळीस पाच ग्रॅम एका लिटर पाण्याला घ्यायचं आहे आणि त्याची लगेच फवारणी करायची आहे. एक झाड सोडून द्या, त्याच्यावरती ही फवारणी करू नका. किती दिवस आधी तुम्हाला मोहर येतो ज्या झाडांना तुम्ही फवारणी केली ते एक ट्रायल करून बघा, शंभर टक्के लवकर मोहर येतो आणि आपल्याला जास्त पैसे मिळतात, कारण लवकर आपली हार्वेस्टिंगला बाग येते. कोणते तरी हार्मोन वापरण्यापेक्षा वॉटर सोल्युबल फर्टिलायझर वापरून सुद्धा लवकर मोहर आपण काढू शकतो, हे मला याच्यातनं तुम्हाला सांगायचं होतं. हे करा आणि लवकर मोहर आणा, लवकर आंबे बाजारामध्ये घेऊन या आणि जास्त पैसे तुम्हाला मिळतील, कारण रेट त्यावेळेस जास्त राहतात. सगळेच आंबे बाजारात आले की मग रेट कमी होत राहतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला शंभर टक्के फायदेशीर राहील, तुम्ही ही गोष्ट करा आणि शंभर टक्के त्याचा फायदा घ्या. मित्रांनो, ही, अ, एकदम छोटीशी टिप मी तुम्हाला दिलेली आहे की आंब्यामध्ये लवकर बहार तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही कशा पद्धतीने घ्यायचं. एक आंब्यामधलं मोठं महाराष्ट्रातलं नाव आहे doctor Bhagwanrao Kapse sir. Doctor Bhagwanrao Kapse सरांनी आतापर्यंत पूर्ण आयुष्य आंब्यामध्ये काम केलेलं आहे आणि केशर असेल किंवा इतरही जातींमध्ये त्यांचा खूप मोठा गाढा अभ्यास आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक दिलेली आहे, त्याच्यामध्ये कापसे सरांनी पूर्णच्या पूर्ण आंबा पीक लागवडीपासून तर बहार घेईपर्यंत, हार्वेस्टिंग पर्यंत, परदेशामध्ये आंबा पाठवण्यासाठी काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. तर त्या लिंकला क्लिक करा, ॲग्री अकॅडमी ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि सरांचा जो व्हिडिओ कोर्स आहे तो कोर्सला सबस्क्राईब करा आणि ती पूर्णची पूर्ण जी माहिती आहे ती पूर्ण माहिती वापरा. शंभर टक्के आंब्यामध्ये पण तेवढेच पैसे आहेत जे बाकी पिकांमध्ये मिळत आहेत. तर आंब्याच्या शेतकऱ्याला जर यशस्वी व्हायचं असेल तर डॉक्टर भगवानराव कापसे सरांचा जो कोर्स आहे तो प्रत्येकाने बघायला पाहिजे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. इतर जे आंबा उत्पादक आपले आहेत त्यांना पण ही माहिती मिळाली पाहिजे. गोरे युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा तुम्हाला काय काय फायदा झाला ते. Thank you so much.
छोटे से छोटा पौधा भी जरूरत पड़ने पर चट्टान तोड़कर बाहर निकल आता है, क्योंकि कुदरत का नियम है।